शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही great maharashtra चॅनल बघताय. तर मी आता आहे दौंड तालुक्यात शांताई कृषी फार्मवर आहे. तर यांचं एकरी ऊसाचं उत्पादन जे आहे ते एकरी 111 टनातून त्यांनी काढलेलं आहे. तर आपण ते शेती कधीपासून करतात, शेतकऱ्यांना त्यांच्याकडून किती माहिती भेटेल, आपल्याला ऊस शेती जर करायची असेल आणि त्यांच्याकडून आपल्याला मार्गदर्शन कसं भेटतं हे बघण्यासाठी आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला ऊस शेतीविषयीची अधिक माहिती भेटेल आणि तुम्ही जर ऊस शेती करत असाल तर तुम्हाला त्यातून उत्पन्न अधिक कसं मिळवता येईल याचं मार्गदर्शन भेटेल. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहा. नमस्कार.
नमस्कार, माझे नाव राजेंद्र माणिक मेमाने, राहणार वडगाव बांडे, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
बर.
मी 1995पासून आम्ही सुरुवातीला नदीहून पाईपलाईन केली. तिथनं पुढे इथं ऊस शेती किंवा पहिल्यांदा पाणी पुरत नव्हतं, त्यामुळं तरकारी पिकं किंवा कांदा या करीत होतो. तिथनं पुढं सुभाष अण्णांच्या काळात आमच्या इथं बंधारा झाला. बंधारा झाल्याच्या पुढं आमच्या इथं म्हणजे पाणी बारमाही टिकायला लागलं. बारमाहीमुळं मग ऊस शेती वळलो.
बर.
म्हणजे 1999च्या आसपास आम्ही ऊस शेतीकडे जास्त लक्ष दिलं.
वळाला. बर. तर मला हे सांगा की तुमच्याकडे एकदम टोटल किती शेती आहे इथं?
आमच्या कसं कौटुंबिक सगळं सर्व शेती 17 एकर आहे. 17 एकरात ते खडकाळ मला अजून 5 एकर नीट करायचे, 12 एकर चालू आहे.
12 एकर आहे.
हाय.
आता त्यातला ऊस किती केलाय तुम्ही?
आत्ता 8 साली ऊस 4 एकर आहे आणि मागचा 8 साली ऊस तुटला तो 4.5 एकर होता.
शिक्षण किती झालंय तुमचं?
माझं 12वीपर्यंत शाळा झालेली.
तुमचं शिक्षण जे झालेलं आहे 12वी झालंय तुमचं शिक्षण, बरोबर. आता ऊस शेतीकडे कसं काय वळाला आणि कधीपासून वळाला?
मी 12वी 96ला झाली. तिथनं पासनं माझ्या विषय गेल्यामुळे मी आपलं घरगुती शेतीच करणार मग करत होतो.
करत होता.
मग त्यामुळे तिथनं पुढं आम्ही सुरुवातीला पाण्याच्या ह्याच्यामुळं आम्ही थोडंसं वेगवेगळं आणि नंतर मग ऊस शेती वळलो. कारखान्याचे ऊस विकास अधिकारी राजेश थोरात त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला म्हणजे थोडंसं सल्ला सेमिनार घेऊन त्यांनी आम्हाला प्रबोधन केलं आणि सुरुवातीला की ऊस शेती कसं वळलं पाहिजे, उत्पादन कसं वाढवलं पाहिजे, तुम्ही एक डोळा केला तर तुमचं उत्पादन खर्च कमी होऊन उत्पादन वाढलं पाहिजे.
बर. कसं वाढ? बर.
या
त्यांचं मार्गदर्शन तुम्ही घेतला
जास्त आम्हाला मोलाचं वाटतं
आणि त्यांचं घेऊन तुम्ही शेतीकडे पुढं म्हणजे करत राहिला.
करत राहिलं.
बरं. आता ज्या सुरुवातीला तुमच्या शेतीमध्ये किती उत्पन्न निघत होतं आणि आता किती निघतंय?
सुरुवातीला आम्हाला 60-65च्या रेंजमध्ये आम्हाला उत्पादन मिळायचं. कारखान्याच्या ग्रुप होता, त्यात लक्ष 100-100 टन कसं जाईल ह्या ज्या आहेत आम्ही भाग घेतला आणि तिथनंपासून आम्ही त्याच वर्षी 103 टन काढलं.
बरं. आता त्या तुमचं कारखान्याचं नाव काय आहे?
श्रीनाथ मस्को साखर कारखाना, पाटेटान,
बरं. इथं तुमच्या जवळच आहे तो कारखाना?
3 किलोमीटर अंतरावरची
बरं. आता ह्याच्यासाठी जी जमीन आहे ती कसली आहे जमीन म्हणजे?
जमीन तर आमची पूर्ण माळरान आहे. म्हणजे पहिलं जुन्या काळात तर कडधान्यच पिकत होते त्यात, त्यातून आम्ही डेव्हलप करून बाबा थोडंसं हे करून ऊस शेती वळलो.
बरं, आता ह्याच्या आधी तुम्ही कुठली पिकं वगैरे घेत होता का ऊसाचं सोडून दुसरं कुठलं?
ऊसाचं सोडून आम्ही कांदा किंवा गहू हे किंवा तरकारी पिकं जास्त घ्यायचो.
हं, हं. बरं, आता ह्या जमिनीसाठी तुम्ही पाण्याचं व्यवस्थापन कसं केलं? कारण इथं तर तुम्ही माळरान आहे म्हणताय, मग पाण्याचं व्यवस्थापन कसं केलं?
हां, पाण्याचं व्यवस्थापन नदीहून एक 5 इंची क्षेत्र लाईन आहे आणि एक 4 इंची, आणि त्याच्यावरच एक विहीर आहे, त्या विहिरीला बारमाही पाणी नाही, म्हणजे आठमाहीची.
हं, बरं. हं. मग आता ज्यावेळेस लागणीपासून ते ऊस जाण्यापर्यंतचं जे नियोजन आहे ते कसं कसं केलं जातं? आता त्या सुरुवातीपासून आम्हाला थोडी माहिती सांगा.
लागणीचा सुरुवातीला आम्ही काय करतो, नांगरट आली, नांगरट डबल, त्याच्यानंतर आपलं शेणखत आणि ते म्हणजे मळी कंपोस्ट घेतो का कारखान्याचं, ते 10 टन टाकतो.
हं, हं. सरी. हं, हं, हं,
आणि ज्यावेळेस लागण करतो, म्हणजे सऱ्या काढून सोडल्याच्या पुढं लागण करतो, त्यावेळेस बेसल डोस टाकायचा आणि ते सरे काढल्याच्या नंतर लागणीत बेसल डोस आणि कल्चर करायला, कल्चर म्हणजे शेणखत आणि मळी मिक्स किंवा कोंबडखत मिक्स असं करून ते सरी टाकून हे करतो.
हं, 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 हं. टाकता.
ते नाही विस्कटणं सरीला टाकायचं.
इसकटता का असं टाकता तुम्ही? बरं, आणि सरीचं अंतर काय आहे?
सरीचं 4.5 बाय 2 फूट, 2 फुटावर लागण असते, म्हणजे 2 डोळ्याची
बरं. हं. आणि लागण कुठल्या महिन्यात करता मग?
लागण शक्यतो जुलै महिन्यात करलो, कारण जूनच्या महिना आम्हाला पूर्ण रोपं तयार करण्यात जातात आणि बरोबर पावसाळ्याला सुरुवात झाला की त्या टायमाला आमचा लागण सुरू होते जुलैला.
हं, हं. कुठल्या जातीचा ऊस तुम्ही लावलाय मग?
ऊस शक्यतो आम्ही 86-032च लावतोय. हां,
86-032. बरं, आता ह्याला पाण्याची कमतरता वगैरे नाही का भासत तुम्हाला? म्हणजे पाणी वगैरे?
पाण्याची कमतरता भासण्यासाठी आम्ही काय करतो, बेसल डोसमध्येच जे झेबा नावाचं प्रॉडक्ट आहे UPLचं, ते पाणी धरणं आणि सोडणं ह्याच त्या ते क्रिया करते.
हं, हं, हं.
ते 6 ते 5 किलो एकरी वापरतो.
बरं.
म्हणजे त्याचा फायदा की आपल्याला ऊसाला जरी ताण गॅप पाडला पाण्याचा पाळीतला तर तो सहन करण्याची ही क्षमता आहे.
हं. तरी क्षमता आहे ते. बरं, आता ह्याच्यामध्ये जे पाणी देत आहे ते कसं, पद्धत काय आहे पाणी देण्याची आणि?
पाणी आम्ही देताना आपण म्हणतो की जास्त पाणी द्यायचं नाही, वाप आपल्याला लागतं त्या पिकाला तेवढंच पाणी देणे, किंवा उभं आम्ही कंटिन्यू उभं राहूनच पाणी हात बाऱ्यावर काढतो, लक्ष देऊनच.
हं, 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 हं. तुम्ही लक्ष देऊन. हं. किती वेळा देता एका पिकाला पाणी?
कारण एका पिकाला महिन्यात 3 पाळ्या होतात, 3 वेळा.
महिन्यातनं 3 वेळा. बरं, आणि एकरी किती लागत असेल पाणी अंदाजे तुम्हाला काय?
नाही, पाट पाण्याला जास्तच पाणी जातं आहे तसं मोजून मोपून नाही,
म्हणजे असं मोपून नाही. बरं, पण ती सरी ज्यावेळेस तुम्ही भरत असाल त्यावेळेस काय हे करता का कसं?
बरोबर ना. आपल्याला अंदाज आहे ना की बाबा ऊसाच्या बुडाला पाणी लागलं आहे, त्याच वेळेस आम्ही लगेच हे हे पाणी बंद करतो.
हां, हां. हं, हं. बरं. हं. आता लागवड कशा प्रकारे केली जाते? रोपं लावता की कांड्या लावता, कसं?
आम्ही 2000पासनं घरचीच नर्सरी तयार करतो. शक्यतो आपल्या गाव मातीतच शुगर नर्सरीचे जनक बाळकृष्ण जमदग्नी सर त्यांनी आमची इथं व्हिजिट दिली.
हं, हं,
तिथनं पण आम्हाला काय आलं, नर्सरी कशी तयार करायची की काय केलं पाहिजे त्यासाठी.
हं. हं,
मग शक्यतो आम्ही काय करतो, मग सिलेक्टेड ऊस काढणे, सिलेक्टेड ऊस काढल्याच्या पुढं आपण त्याला बुरशीनाशक, कीटकनाशक ते हे करून त्याचं हे मग घरी रोपं तयार करतो.
हं, हं, हं. देणं म्हणजे तुम्ही घरच्या घरीच रोपं तयार करता, मग त्याचं मार्गदर्शन तुम्हाला त्यांनी दिल्यामुळं सजेशन केलं.
ते दिल्यामुळं ते व्यवस्थित म्हणजे यायला लागलं.
तुम्ही ते सुरू केलं तुम्ही.
हां,
मग आता त्यासाठी पूर्वतयारी काय असते रोपांची? तुम्ही तयार करता रोपं घरच्या घरी करता ना नर्सरी वगैरे, त्यासाठी काय काय करता आणि ऊसाचं जे असतं तुम्ही कुठून आणता ऊस वगैरे त्यासाठी?
नर्सरी घरचा घरी आम्ही आमच्या मळ्यात बेने मळाच तयार केलेला आहे.
हं, हं,
म्हणजे आपण कसं म्हणतो, आपल्याला पुढच्या वर्षी जर 4 एकर लागण करायची असेल त्यासाठी ते तेवढा आम्ही त्या ऊस केलेला आहे.
हं, हं,
आणि त्याच्यातून काय होतं आहे की बेने सिलेक्टेड असल्यामुळं जे डोळे जाण्याचं प्रमाण आमच्या इथं कमी आहे, म्हणजे 90%च आम्ही उगवून होती, 10% जर्मिनेशन होतं आहे त्याचं, म्हणजे उगवत शक्यतो कशाने काय होत नाही.
हं. कमी. हं. बरं बरं. आता हे जे तुम्ही ऊस म्हणताय सिलेक्टेड आहे, ह्यातनं सिलेक्ट ऊस करता का वेगळी लागण करता लागवडीसाठीची?
नाही नाही, जे आपण सिलेक्टेड ऊस घेतलेत ना त्यातूनच जे त्या नर्सरीत उगवणारे ते सिलेक्टेड ऊस घेतलेले असतात, त्यातून ते काय होतं, जे तिथं जाणारे ऊस सिलेक्टेड राहणार आणि इथं आलेले मग तुटाळ किंवा हे त्यात होत नाही अजिबात.
हं, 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 हं. हां, आता तुम्ही ते रोपं तयार करताना जे ऊस वापरताय, हा याच ऊसातला वापरताय की वेगळं लावता वगैरे, तसं काय नाही?
हां, नाही नाही, आहे यातच, पण 9-10 महिन्याचं सिलेक्टेड.
हा याच्यातला
हां, चांगले वाटते.
सिलेक्टेड म्हणजे जे तुम्हाला चांगलं वाटतं डोळा वगैरे बघून तुम्ही हे करता.
हां, कारण आता आमच्या ऊस 8, 9, 10, 9 महिन्याच होत आल्यात, म्हणजे मेपर्यंत ते 9-10 महिन्याच होत्यात, त्यातूनच सिलेक्टेड ऊस काढायचे.
हं, हं. बरं बरं. मग त्यातलंच काढताय आणि परत तुम्ही रोपं तयार करता.
हां, रोपं तयार करायचे.
रोपं तयार करताना काय काय काळजी घेता आणि कसे करता नेमकं, त्याची काय पद्धत असते?
रोपं तयार करताना सुरुवातीला आपण सारा काढणे, त्यातून आपल्याच मातीतली त्याच्यावर पिशव्या आता आपल्या रानातल्या किंवा घरी पिशव्या असतात खताच्या ह्याच्या किंवा भुसा पेंटच्या, हां, ज्या पाणी सोडतात म्हणजे कोटिंग पिशव्या चालत नाही त्याला, मग त्या वाप्या टाकायच्या, त्याच्यावर 2 इंची ह्या मातीचा थर द्यायचा, त्याच्यावर टिपरा हातारलं आणि त्याच्यावर 2 इंची परत मातीचा थर द्यायचा, खत किंवा आपण शेणखत मिक्स करून.
हं, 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 हं. गोणी म्हणताय. हं, हं. बरं बरं. हं, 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 हं.
त्याच्यामुळं काय होते, आणि त्याच्यानंतर हलकं पाणी द्यायचं, म्हणजे आपण कसं म्हणतो डायरेक्ट मोटरचं पाणी सोडणं नाही, ते बारीक ह्याने तो ह्याने हातानेच पाणी द्यायचं, कारण जे उगवस तोपर्यंत ते माती जर गेली तर त्याचं हे होत नाही, उगवायला फरक.
बरं बरं. हां हां हां. हातानं देता तुम्ही. हं, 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 हं. म्हणजे पाईपाद्वारे तुम्ही ते पाणी हे कर.
हां, पाणी देतो.
हं, हं,
आणि हे काय म्हणजे एक डोळं करताना काय काळजी घेतो की जन्मेच्या खराब न होणे, त्यातून बुरशीनाशक कीटकनाशक असल्यामुळं तिथं बी नंतर बुरशी लागत नाही मग त्या रोपांना, आणि मग उगवून चांगली राहते.
हं, हं. त्या कांड्यांना काय बुरशीनाशक वगैरे लावता का?
बुरशीनाशक लावतो ना, इलेक्ट्रॉन म्हणून UPLचे किंवा मग बायोस्टीन पावडर आणि कॅनॉन किंवा हमला हे म्हणजे कीटकनाशक आणि चुन्याची निवळी हे घेतलं तरी चालू शकतं.
हं, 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 हं. आणि ते रोपं किती दिवसात तयार होतात मग?
20 ते 25 दिवसाच्या आसपास लावा येतात.
लावायतात.
लावा
मग त्यावेळेस फवारणी वगैरे काय दुसरं द्यायला लागते का त्या रोपाला?
सुरुवातीला रोपांना नाही लागत फवारणी.
हं, हं.
मग आपल्या रानात आले ना तिथनं पुढंच मग ते जास्त वाढ बी झालेली नाही पाहिजे, ते आपल्या ते सेट बी लवकर होतात.
बर. हं. हां. आता मला हे सांगा की एकरी किती रोपांची लागवड तुम्ही करता?
एकरी सरासरी 6,000 रोप लागतात, 6,000.
6,000. हं,
आणि जर तुम्ही पातळ म्हणजे कमी संख्या केली 5.5 बी बागू शकते, पण 6,000 केले तर आपल्याला हे होते.
हं, हं. चालतं.
ह्या वर्षी 6,000 केली ती, पण पुढच्या वर्षी आम्ही ती कमी करण्याचा प्रयत्न, पण सरीची रुंदी वाढवली तर आपोआपच कमी लागणार आहे, कारण 4.5 बाय 2 फुटावं लागण होती ना.
हं, हं. साधारणपणे मग तुमच्या अनुभवानुसार किती रोपांची लागवड एकरी केली पाहिजे?
एकरी तसंच 5,000 रोप असाय पाहिजे,
बरं. आणि त्याला सरी किती फुटाची पाहिजे?
5 फुटी सरी पाहिजे, 4.5 आहे
मग आता तुमची 4.5 आहे. मग 5 फुटाची तुम्ही पुढच्या वर्षी करणार आहे.
करणार आहे. आणि काय व्हायला आम्ही आत्ताच्या 4.5 बाय 2 फुटात लागण केलेली आहे.
हं,
ऊसाची संख्या 8, 9, 10 एका बेटाला आहे आणि त्यामुळं थोडंसं अडचण येते, संख्या जास्त झाली तर जाडी वाढत नाही,
हं. बरोबर आहे. म्हणजे जास्त दाटण झाल्यामुळं त्याला.
दाट आल्यामुळे हे वाढीला हे होते, जाडी बी होत नाही आणि वाढी होते, वाढतो पण हे नाही होत, छोटं का हे होते.
बरोबर आहे. छोटं पडतं त्या. बरं बरं. मग आता ज्यावेळेस तुम्ही रोपं लावता, रोपं लावल्यापासून तिथनं पुढं काय काय करता मग आता रोपं लावल्यानंतर?
रोपं लावल्याच्या नंतर आम्ही काय करतो, VSRO company Sandeep Gole यांची, संदीप गोले माझे राष्ट्रपती पुरस्कार विजेते संदीप गोले, त्यांना संदीप प्याज म्हणून कांदा बियाणाचं वाणचं पॅक हे, आणि त्यांनी एक प्रोडक्ट काढलेले VSRO म्हणून, आणि त्यांच्यातच राजेश थोरात म्हणून आमचे कारखान्याचे ऊस विकास अधिकारी ते त्यांच्या ते संघाचे.
हं, हं. बरं बरं. हं, हं, हं. बरं बरं. Okay okay. हां.
मग त्या दोघांनी काय केलं, मग कंपनी घालून ते आपल्या शेतकऱ्याला कमी किमतीत कसं बाबा उत्पन्न वाढण्यासाठी काय फरक करत आहे त्यासाठी त्यांनी एक ती किट काढले त्या VSRO म्हणून, त्याच्या 2 ड्रिचिंग आणि 3 फवारण्या घेतो.
हं. उत्पन्न जास्त. हं, हं, हं. त्यांचं गाव कोणतं आहे मग?
त्यांचं संदीप गोले यांचं पाटस गाव आहे आणि राजेश थोरात आमच्या पिंपळगावचे जे.
बरं बरं बरं. मग आता त्यांच्याकडून तुम्ही जे त्यांचं पॅकेज घेताय, ऊस एकरी किती रुपये त्याला खर्च आहे मग?
हां, एकरी 3600 रुपये खर्च आहे.
बरं. मग ते कसं कसं वापरता मग?
2 ड्रिचिंग आहे, 2 याळा आणि 3 फवारणी आहे, ते सेपरेट सेपरेट आहे.
हं, हं, हं. बरं बरं. आणि ते कशात देता, पाण्यात देता का कसं असं?
नाही नाही, आपण पाणी दिल्याच्या पुढं जे त्या ओलीवरच ड्रिचिंग करावं लागते आणि फवारणी पाणी दिल्यानंतर म्हणजे त्याचं ते शेड्यूलच असं आहे की 15-15 दिवसाचं टप्प आहे.
हं, हं. बरं. हं, हं, हं,
म्हणजे आज पहिली ड्रेचिंग केली तर दुसरी 15 दिवसांनी, त्याच्यानंतर पहिली फवारणी आणि ते दुसरी आणि तिसरी, असे शेवटपर्यंत बांधणीच्या आतमध्ये 3 फवारणी होऊन जातात.
हं, हं, हं. मग त्यांचं जे प्रोडक्ट आहे ते किती दिवस तुम्ही वर्षात किती दिवस वापरता?
नाही नाही, तेवढंच वापरायचे, दुसरे त्यांचा एक्स्ट्रा खर्च नाही ना, परत नाही.
म्हणजे मग तेवढंच लावल्यानंतर परत बर.
परत परत त्यांचं कसं आहे मग तुम्ही पाटपाण्या वाट sugar cane special म्हणून त्यांचं आहे, त्यासाठी त्यांनी ते एकरी 1 लिटर आहे ते मग नंतर सोडतो.
हं, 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 हं. बरं. लागवडीपासून उत्पन्नापर्यंत किती कालावधी लागतो ह्या पिकासाठी?
लागवडीपासनं
आता तुम्ही रोपं तर लावता, रोपं लावल्यानंतर किती टायमिंगला काढायला येतात, म्हणजे ऊस कधी तयार होतो, किती दिवसांनी?
ऑक्टोबरला सुरुवातीला कारखाना चालू झाला की पहिल्यांदाच जातो.
हं. मग जुलैमध्ये लावल्यानंतर
जुलैला लागल्या म्हणजे आटून जूनची 15 तारीख धरली, 15 जून ते ऑक्टोबर 15पर्यंत कारखाना कसा चालू झालेला त्यावेळेस सुरुवातीलाच म्हणजे ऊस तयार झालेला असतो.
हं, हं. काढायला ऊस तयार होतो. बरं. तोपर्यंत तो किती एकरी खर्च येतो मग?
एकरी तसं 80च्या आसपास खर्च जातो आहे तसा. आणि त्यातून अजून आपण विचार केला तर गड्यांचा म्हणजे आपल्या स्वतःचा मेहनत म्हणजे पाटपाणी दर त्या का हां ते जर धरलं तर मग थोडासा वाढतो, 10-1 हजार वाढतोय तो.
हं. हां. कामगारांचा रोजगार. हं, हं. साधारणपणे 80 ते 90 हजार एकरी.
80-90 हजारच्या आसपास खर्च टोटल खर्च येतोय एकरी.
एकरी. बरं. मग त्यातून उत्पन्न आता किती भेटते तुम्हाला मग सगळं?
उत्पन्न आता यावर्षी 111 टन एकरी बसले.
हं,
कारखान्याच्या हिशोबाने केलं तर 2900 रुपये भाव भेटला आहे.
हं, हं. 2 लाख म्हणजे 3 लाखाच्या वर जाते म्हणा.
हा, आणि मग आपण जर त्यातला 80-90 हजार जरी वजा केले तर आम्हाला त्या आणि त्या प्रॉफिट चांगलं राहतं राहत्यात.
हं, हं. एकरी 2 लाख रुपये उत्पन्न तुम्हाला भेटतंय. बरं. मग पूर्वी तुम्हाला किती भेटत होतं आणि आता किती भेटतंय?
पूर्वी खर्च बी थोडासा म्हणजे माणूस त्या मानानेच करायचं.
हं,
आणि पहिले काय एवढं असं नव्हतं की उत्पन्न वाढलंच पाहिजे.
हं,
ते ज्या टायमाला ऊस काय काय सुरू ऊस केलं, ऑक्टोबर नोव्हेंबर केलं की ते ऊस कारखान्याला देणे, म्हणजे 12 महिन्यात उत्पन्न वाढत नाही.
हं. बरं.
आम्ही इथनं मागून मग तिथनं अनुभव घेतला की 12 महिन्यात आपलं उत्पन्न 50 टन ते 55 पणाच्या आसपास जाण्यापेक्षा 16 महिन्यात उत्पन्न 100 टन जाणार आहे.
हं,
मग त्यामुळं सुरू ऊस काय करीत नाही, अडचणीच करतोय.
हं, हं. बरं. मला हे सांगा, आता हे जे जमीन आहे तुमची, तर ते ह्या पिकासाठी एवढे हे नाही आहे, तरी पण तुम्हाला एवढं उत्पन्न कसं काय भेटतंय?
उत्पन्न म्हणजे काटेकोर नियोजनच करावं लागते. म्हणजे आपण सुरुवाती लागणीपासनं ते तुटेपर्यंत त्या ह्याच्यात आपण आपला खर्च बी मापात, म्हणजे बेसल डोसन तो बी त्या ह्याच्यात आला पाहिजे किंवा जास्त खर्च बी झाला नाही पाहिजे, ते बी थोडंसं काटकसर बी करतो आहे आम्ही.
हं, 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 हं. आता शेजारचे तुमच्या आता बघितले तर ऊस ते लहान दिसतात आणि त्याची जाडी कमी आहे, आणि तुमच्यामध्ये तुमचा जो ऊस आहे त्यामध्ये खूप फरक आहे, त्याचं काय कारण आहे?
ते VSROचं प्रॉडक्ट आहे, म्हणजे संदीप गोल्यांचं आणि राजेश थोरात त्यांच्या प्रॉडक्टमुळेच आम्ही तसं एवढे उत्पन्न घेऊ शकतो, सक्सेस झाले.
सक्सेस झाला म्हणजे. बरं, ते तेवढं बेनिफिट देते.
हां, बरं.
आणि वैयक्तिक तुमचं काय काळजी घेता त्यामध्ये, वैयक्तिक काय योगदान काय?
वैयक्तिक आम्ही आमची काळजी म्हणजे पाणी टायमाला देणे, हे व्यवस्थित तो तुटाळ म्हणजे सुरुवातीपासून तुटाळ न राहणं तो महत्त्वाचा प्रॉब्लेम.
हं, हं, बरोबर.
म्हणजे उत्पादन निघण्याला ते एक मोठा प्रॉब्लेम येतो की तूट जे झाली तर आपल्याला हे होत नाही, म्हणजे पाहिजे तेवढी संख्या भेटत नाही.
हं, हं, हं. बरं.
एकरीची सरासरी 40,000 संख्या भेटलीच पाहिजे कशा करून.
हं, हं. ऊसाचा पाला वगैरे काढता का तुम्ही?
अजूनपर्यंत नाही काढलेला.
बरं, मग काय काढ, म्हणजे लोक काय काय ऊसाचा पाला काढतात, त्याच्यामध्ये काय काय कारण त्याचं?
बरोबर ना, ऊस पाला काढला पाहिजे, पण काढल्याने काय होतंय, जे आता हा ऊस आळलेला असतो त्यावेळेस आता इथं ऊन पडलं तर ह्याला वॉटर सोड निघतात.
हं, हं,
म्हणजे आता तुम्ही हे बघू शकता, हे दाबल्यामुळं तिथं वॉटर सोड निघालेलं, मग ती एक्स्ट्रा संख्या होती.
हं, हं, हं.
म्हणजे आपले एक्स्ट्रा मानण्यापेक्षा त्याचं गोमऱ्यांचं वजन हे जवळजवळ 3-3.5 किलो भरते.
Okay, okay. साधारणपणे ह्या ऊस पिकाला रोग काय असतात आणि त्याला तुम्ही काय अडचणीला त्या कसं मात करता?
रोग शक्यतो सुरुवात हुमणी कीड होऊ नये ती एक काळजी घेणे, त्यासाठी EPN किंवा BOM सोडणे.
हं, हं,
आणि नंतर तांबेरा पडतो कधी कधी, त्याच्या एक लक्ष ठेवणे.
हं, हं,
शक्यतो मग दुसरावर नाही होत काही रोगाचं याचं.
हं. तांबेऱ्याला तुम्ही काय?
आणि मग लोकरी मावा झाला तर हमला किंवा कॅनन मारणे, त्याच्या एक ते ऊन थंडीच्या दिवसात एक तो एक प्रॉब्लेम राहतो.
बरं, बरं. हं. फवारणी केली जाते का त्याची?
हां, त्याच्यावर फवारणी केली जाते.
हं. तुम्ही ज्यावेळेस ही व्यवसाय म्हणजे ह्या शेतीकडे <clears throat> तुम्ही ज्यावेळेस सुरुवातीला हे शेती करत होता त्यावेळेस काय अडचणी होत्या आणि त्या अडचणीला तुम्ही कशी मात केली? कारण सुरुवातीला नॉलेज कमी असतं.
त्या अडचण कमी असल्यामुळं काय झालं, आमच्या म्हणजे स्वतः सुरुवातीला पाण्याचंच नियोजन नव्हतं आम्हाला.
हं, बरं.
पाण्याचे नियोजन झाल्याचं पुढेच आम्हाला म्हणजे शाश्वत उत्पन्न वाढायला पाणी हेच आम्हाला कारणीभूत ठरलं.
हं, हं.
पाण्यामुळेच आम्ही उत्पन्न म्हणजे पाणी आणि पाणी बी आम्ही मोजून वापरून म्हणजे जास्त न देता आठवड्याला कसं ओलावा राहील किंवा जास्त पाणी न सोडणं यात बी जास्त
कमी हं. हं, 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 हं. पाण्याचं व्यवस्थापनच महत्वाचं आहे म्हणायला ऊसामध्ये.
महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही पाहिलं तर तसं काही काहींच्या शेतात गुडघ्या किती पाणी असतं, मग जे दिलेली खतं काय होतं त्या पाण्यावर लिच आउट होऊन खालीच जाणार ना.
हं. हां, हां. हां, हां.
आणि खतं जर दिलेले लिच आउट होत असेल तर मग ते का उसाला काय राहणार आहे?
बरोबर, बरोबर. म्हणजे पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थित केलं जर त्याला जे खतं देतो तर त्याला प्रॉपर,
खतं लागणारी खतं त्या त्या मुळाच्या सानिध्यातच राहणार आहे,
बरोबर, त्याला झाडांना प्रॉपर भेटले जातात.
भेटलं जातं.
आता ह्याची हाईट किती असेल ऊसाची आता अंदाजे?
आता 9 महिन्याची ऊस आहे तरी सरासरी 17-18 फुटाच्या आसपास आहेच की.
हं. बरं, आता ते अजून कितीपर्यंत जाते का तेवढीच राहते?
ते त्या ऊस शक्यतो सरळ वाढत नाही.
बरं.
ऊस शक्यतो सरळ न वाढता ज्यावेळेस वर जाईन त्यावेळेस तेव्हा आडवा होतो आणि परत वर होतो. म्हणजे का ऊस पाळला पाहिजे, शेतकऱ्याच्या मानाने ऊस पाळला पाहिजे, तिथनं परत ऊस वाढला होतो.
हं, हं, हं.
कारण आत्तापर्यंत अनुभव आमचा असा आहे, 2 ते 3 बाग एका एका ऊसाला बसतात.
बरं. आता ज्यावेळेस काढणीला ऊस येतो तुमचा, त्यावेळेस किती कांडे असतात त्याला?
त्याला 45 ते 50 कांडीपर्यंत जाते.
एवढ्या जातात का?
हां, आत्ता पाहिलं तर आमच्या घरापाशी अडकवलेला आहे.
बरं, आपण व्हिडिओमध्ये पण ते दाखवूया.
हां,
मग आता तुम्ही ज्यावेळेस हा शेती करायला लागला, आता तुम्ही 111 टनापर्यंत गेला, तर अजून पुढे जाऊ शकताय का?
जाऊ शकतोय. अजून थोडं नियोजन कसं बघा, शेतीला ड्रीप सिंचन बसवणं किंवा ड्रीप इरिगेशन करणं, तो आमचा पहिला प्राधान्य राहणार इथनं पुढं.
बरं बरं. हां, आणि शेतकऱ्यांनी ते करावं का?
शेत करावं, अवश्य करावं. त्याच्यापासनं तुम्हाला उत्पन्न बी वाढेल, पाण्याची बचत होईल. तो एक सल्ला मी शेतकऱ्यांना देऊ शकतो.
शेतकऱ्यांना तुम्ही काय काय तुमच्या आता आलेला अनुभव त्यातून काय काय संदेश द्यायचा आहे तुम्हाला, की ह्या ऊस शेतीचं लोकांना काय काय मत असते की ऊस शेती परवडत नाही किंवा उत्पन्न तेवढं मिळत नाही, त्यासाठी तुमचा सल्ला काय असेल?
माझा एकच सल्ला असेल की काटेकोर नियोजन केलं, पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थित केलं तर उत्पन्न हमखास वाढणार आहे.
आणि ज्यावेळेस सुरुवातीला तुम्ही हे असता कीटक वगैरे नाशक वगैरे त्यासाठी काय फवारता?
कीटकनाशक सुरुवातीला का आपण हुमणीसाठी BM किंवा EPN सोडतो, ते सुरुवातीला सोडल्यामुळं त्याचा काही प्रॉब्लेम येत नाही तसा. आणि दुसरं लोकरी माव्याचा येतो तर त्याला बी ते त्या स्टेजला, पहिल्या स्टेजलाच आपण हमला किंवा केनान सोडलं, फवारणी केली तर त्याचा जाग्यावर बंदोबस्त होतो.
बरं. सुरुवातीला आंतरपिकं वगैरे काय घेता का यामध्ये?
आंतरपीक नाही घेत,
डायरेक्ट ऊस.
डायरेक्ट ऊसच.
मग ज्यावेळेस गवत वगैरे येतं त्यावेळेस ते कसं
तणनाशक फवारणी केली जाते 2,4-D आणि टाटा मेट्री तेच वापरतो आहे.
तेच वापरता?
कारण आमचा बी अनुभव एक आलेला आहे आम्हाला, ते सांगणं बी महत्त्वाचं आहे. कारण आम्ही 2 वर्षापूर्वी का गेल्या वर्षीच शेजारी शेजारी चुलत्यांचं आमचं आहे, एका शेताला 2,4-D आणि टाटा मेट्री वापरले, एका शेताने दुसरं वापरलं, त्या क्षेत्राला फुटवाच निघेना.
बरोबर. बरं बरं.
मग तो फुटवा त्यासाठी आम्ही तो राजेश थोरात म्हणून आहे, त्यांना सगळ्यांना पाहणी कराय कारखान्याची रोप पाहणी केली, त्यांना सांगितलं असं असं झालं आहे. मग त्यांनी सांगितलं की हा तणनाशकचा इफेक्ट आहे, तुम्ही आता सरळ जेटा काढून घ्या सर्व.
फरक.
आणि आम्ही मग 7-8 जणांनी अख्खा जेटा, 2 टेलर जेटा बाहेर काढला आणि त्याच्यापासून तरी आम्हाला 160 टन निघाले.
बरं बरं.
पण जेटा निघल्याच्या पुढं आम्हाला एका उसाला 10-12 फुटवे निघाले त्यात.
बरं बरं. मग आता तुम्ही कीटकनाशक कोणतं योग्य आहे असं तुमचं काय सजेशन काय असेल शेतकऱ्यांना?
मग सरळ परवडणार असे तणनाशक म्हणलं की 2,4-D आणि टाटा मेट्रीचे, म्हणजे शेतकऱ्यांच्या लेवणी 1200 ते 1500 रुपये एकर होतोच
बरोबर. बरोबर. आणि खूप वर्षापासून ते आलेलं आहे, पूर्वीपासून.
आलेला आहे आणि त्याचा इफेक्ट बी जास्त नाही.
बरं. आता सुरुवातीला अजून काय काय काळजी घेतली पाहिजे मग?
सुरुवातीलाचं म्हणणं आपण लागणी केली तर त्याच्यात बेसल डोस गेलाच पाहिजे.
हं,
तिथं दुसऱ्यांदा आम्ही दुसरा डोस हा चळका मारून देतो, म्हणजे विस्कटून खत न देता चळ मारली, चर काढायचा असं ऊसाच्या बेटा शेजारी, आणि त्यांनी खत गाडूनच दिले पूर्ण, आणि बांधणीचं खत बी गाडूनच देतोय.
हं, हं. बरं. बेसळ डोसमध्ये काय काय वापरता मग?
बेसल डोसमध्ये DAP potash, 2 DAP 1 potash, पॉलिसल्फेट 1, सिलिकॉन 1, गंधक आणि रिजंट किंवा हे ह्याच्यासाठी सुरुवातीला त्या ह्याच्यात वापरते.
हं, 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 हं. आणि ते एकरी किती वापरता?
एकरी सरासरी 2 पिशव्या, एक एक पिशवीच येते ना, म्हणजे 5-6 पिशव्याच होतात.
बरं बरं. आता काही लोक म्हणतात की शेती परवडत नाही, ऊस शेती, तर त्यांना तुमचा काय संदेश असेल? आणि शेतकऱ्याचे पोरं आता शेतीकडे कमी वळायला लागलेत, तर नोकरीकडे वळतात, त्याला काय तुम्ही संदेश द्याल?
तसं पाहिलं तर शेती परवडत नाही असं म्हणणारच नाही मी. तर शेती परवडत नाही असं आहे, त्याचसाठी काय केलं आहे, काटेकोर नियोजन, कमी सेंद्रिय रासायनिक खतं वापरणे आणि आपल्या जे शेणखत किंवा मळी कल्चर हे वापरून त्याच्यात ते उत्पन्न कसं वाढेल त्याच्यात बी लक्ष दिलं, नॅचरल हे केलं पाहिजे.
हं, हं. नाही केलं पाहिजे, नॅचरल वापरलं. बरोबर. आणि
आणि पूर्ण रासायनिक नाही वापरत तो बी इफेक्ट होतोय पूर्ण त्या जैविकवर बी पूर्ण अजून हे नाही येत नाही तसं म्हणावं तसं
हं, येत. बरोबर. म्हणजे रासायनिक खताचा थोडा वापर करून जास्त सेंद्रियचा वापर केला पाहिजे.
करून जास्त वापर केला पाहिजे.
बरोबर. मग साधारणपणे आतापर्यंत तुम्हाला किती उत्पन्न भेटलं असेल सगळं, म्हणजे पैशात मापायचं झालं तर, त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये काय बदल झाला?
दरवर्षी आमचा सरासरी 3-4 एकराचा हे राहतच, सरासरी 15-16 लाखाच्या आसपास आमचा दरवर्षीचा हे खर्च वजा उत्पन्न मग 10-12 लाख राहतात वर्षाला.
हं, उत्पन्न वर्षाला. बरं. मग शेती हा व्यवसाय.
व्यवसाय परवडणार आहे.
हं, हं. मग शेवटचं काय संदेश द्याल?
शेवटचा संदेश, काटेकोर नियोजन आणि पाणी व्यवस्थापन आणि ड्रीप वळणं हे बी लोकांना आवश्यक ते माझा सल्ला राहील, खूप खूप महत्त्वाचं आहे.
हं, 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 हं. बरोबर. ड्रीप करणं हे खूप महत्त्वाचं आहे, काळजी. बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की तुम्ही कळवा. बोला ना, बोला.
एक काय होतं, आमच्या इथं सुरुवातीपासून
हं, हं,
कारखान्याचे लोक म्हणजे शेतकरी विभाग आणि कारखान्याचे डायरेक्टर, चेअरमन हे दरवर्षी 1-2 वेळा येऊन जातात आणि त्या त्या DSTची टीम आमच्या इथं कारखान्याला येते.
हं, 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 हं.
त्यांचा आलं की आमच्या शेतीला पहिला म्हणजे वेळ असतो की काय चाललं आहे तुमचं बघण्यासाठी.
हं,
DSAचे सुरेश पवार, डॉक्टर बाळकृष्ण जमदग्नी सर आणि बाळासाहेब शिंदे एक्सपायर झाले, त्यांचे तर खूप आठवण म्हणजे अशी.
हं, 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 हं,
आणि आमच्या कारखान्याचे शेतकरी आता शेतकरी अधिकारी, वीस विकास अधिकारी म्हणून रोडे साहेब आहे, त्यांचं बी आम्हाला खूप मोलाचं मार्गदर्शन राहते.
हं. अधिकारी. हं, हं. बरोबर. मग त्यांच्यामुळे तुमच्या शेतीमध्ये उत्पन्नात खूप वाढ झाली.
उत्पन्नात वाढ झाली.
बरोबर. आता तुम्ही एवढं सक्सेस होताय, तर पुढं काय नियोजन आहे का अजून शेतीमध्ये वाढवण्यास, फ्युचरमध्ये काय बघताय का वेगळं?
फ्युचर म्हणजे वाटतंय, पण नर्सरी शक्यतो करावा, कारण लोकांना सिलेक्टेड बेणे नसतं, त्यांची ही करणं, त्यासाठी आपण बी नर्सरीचा घरगुती लोकांना देण्यासाठी की आम्हाला प्रॉफिट न कमी राहिले तरी चालेल, पण ते लोकांना बी त्या क्वालिटीचं बेणे जावं किंवा त्यांनी बी त्या लेवलनी करावं, हे बी आमची मागणी आहे.
बरोबर. बरं बरं बरोबर. ओके ओके, बरं. मग त्यासाठी तुम्हाला great maharashtra चॅनलकडून शुभेच्छा. जर कोण शेतकरी तुमच्या फार्मला व्हिजिट करणार असेल, कोणाला माहिती पाहिजे असेल तर कुठं यावं लागेल आणि त्यांना एकदा शेवट सांगा की कसं तुमचा ॲड्रेस काय आहे फार्मचा.
माझं शांताई कृषी फार्म, वडगाव बांडे, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी आहे.
हं, हं. कारखाना.
कारखान्यापासून 3 किलोमीटर अंतरावरचे.
बरं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही जर ऊस शेती करणार असाल तर यांच्यासोबत नक्कीच कॉन्टॅक्ट करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते त्या शेतकऱ्यांना नक्कीच पुढे पाठवा, ऊस शेती करणाऱ्यांना, जेणेकरून त्यांच्या उत्पन्नामध्ये पण वाढ होईल. तर तुम्हाला वेळात वेळ मुलाखत दिली त्याबद्दल तुम्हाला great maharashtra चॅनलकडून खूप खूप धन्यवाद. Thank you.
नमस्कार.